सर्वांना नमस्कार. विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती ही कशा प्रकारे स्थापन करायची, तिचे कार्य काय, हे आपण आज पाहणार आहोत. शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा स्तरावरील विविध समित्यांचे एकत्रीकरण करणे हा सोळा एप्रिल दोन हजार पंचवीसच्या जी आरनुसार आपल्याला ही समिती स्थापन करायची आहे. या जी आरनुसार आपल्याला एकूण चार समित्या शाळा स्तरावर आता कार्यरत ठेवायच्या आहेत. त्यातील एक समिती म्हणजे विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती. मी सुनील प्रभुदास बोळे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समितीमध्ये इयत्ता पहिली ते बारावीचे वर्ग असणाऱ्या सर्व शाळांमध्ये ही समिती स्थापन करायची आहे आणि या समितीमध्ये बारा ते सोळा सदस्यांची ही समिती करायची आहे. यामध्ये सदस्य सचिव हे मुख्याध्यापक असणार आहेत. मग यामध्ये अजून कोण कोण आहेत ते पाहूया. या समितीमध्ये एक नंबर म्हणजे सरपंच, ग्रामीण भागामध्ये सरपंच हे या समितीचे अध्यक्ष असतील. दोन नंबर स्थानिक प्राधिकरण निवडून आलेले प्रतिनिधी, ग्रामपंचायत सदस्य यांची निवड हो करायची आहे. नंतर शाळेच्या शिक्षकामधून निवडलेले शिक्षक, स्थानिक शिक्षणतज्ज्ञ, आरोग्य सेविका, अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक, पोलीस पाटील, डॉक्टर, वकील, माजी विद्यार्थी, पालक, व्यावसायिक क्षेत्रातील व्यक्ती, मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख अशा या सोळा जणांची ही कमिटी स्थापन करायची आहे. ही कमिटी स्थापन करत असताना सदर समिती ही प्रत्येक दोन वर्षांनी पुनर्गठित करण्यात येईल. सदर समितीची बैठक ही महिन्यातून एक होईल आणि आवश्यकतेनुसार एकापेक्षा जास्त बैठका सुद्धा घेण्यास बंधन राहणार नाही. सदस्य क्रमांक एक व बारा मधील सदस्य हे पालक सभेमधून निवडायचे आहेत, तर नऊ, दहा, अकरा, तेरा मधील सदस्य शाळा व स्थानिक प्राधिकरण यांनी निश्चित करावेत. सदर बैठक आयोजित करावयाची जबाबदारी ही या समितीचे सचिव म्हणजे शाळेचे मुख्याध्यापक यांची असणार आहे. ज्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांची वाहतूक ही बस किंवा इतर वाहनाने केली जाते अशा शाळांनी निमंत्रित सदस्य नियु सदस्य नियुक्त करायचे आहेत. सदर समितीचे अध्यक्ष ग्रामीण भागा भागातील शाळासाठी स्थानिक सरपंच व शहरी भागामध्ये नगरसेवक असणार आहेत. या समितीने मग आता कोणते नेमके कार्य करायचे ते आता आपण पाहूया. बालकांची शंभर टक्के उपस्थिती सातत्याने राहील यासाठी दक्षता घेणे, विद्यार्थ्याचे गुणवत्तापूर्ण शिक्षण नियमित सुरू राहील यासाठी नियोजन करणे, आवश्यकतेनुसार रजा सुट्टीच्या दिवशी किंवा शिक्षक, पालक, स्थानिक व्यक्तींच्या मदतीने विद्यार्थ्याचे शिक्षण सुरू राहील यासाठी नियोजन करणे, प्रयत्न करणे.
दोन नंबर, शाळाबाह्य अनियमित स्थलांतरित व दिव्यांग बालकांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणणे व शाळेत टिकवून ठेवण्यासाठी प्रयत्न करणे. तीन, शाळा विकास आराखड्यानुसार पायाभूत भौतिक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करणे. ग्रामपंचायत, तालुका कार्यालय, जिल्हा कार्यालयाकडे पाठपुरावा करणे. चार, व्यावसायिक सामाजिक जबाबदारी च्या माध्यमातून भौतिक व शैक्षणिक सुविधा मिळवण्यासाठी प्रयत्न करणे. पाच, शाळेचे माजी विद्यार्थी, प्रतिष्ठित व्यक्ती, नागरिक व व्यावसायिक यांच्याकडून शाळेला मदत मिळवण्यासाठी प्रयत्न करणे. सहा, नियमितपणे विद्यार्थी सुरक्षिततेबाबत शासन निर्णय दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार चोवीसमध्ये नमूद बाबींची अंमलबजावणी करणे. विद्यार्थी सुरक्षिततेच्या बाबतीत उपायांची अंमलबजावणी करणे. सात, राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत राष्ट्रीय आरोग्य तपासणी होईल तसेच आवश्यकतेनुसार पुढील उपचार होतील यासाठी पाठपुरावा करणे तसेच सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांशी या कार्यक्रमाबाबत समन्वय साधणे. आठ, शाळेमध्ये तक ठेवण्यात आलेल्या तक्रारपेटीतील तक्रारींचा निपटारा करण्याची कारवाई करणे. नऊ, ज्या शाळेतील विद्यार्थ्यांना ने आण करण्यासाठी वाहतूक बसचा वापर केला जातो अशा शाळाबाबत या समितीने मो महाराष्ट्र मोटार वाहन नियम दोन हजार अकरा व शालेय शिक्षण क्रीडा विभाग शासन निर्णय दिनांक दोन चौदा नऊ दोन हजार अकरानुसार तसेच परिशिष्ट तीनमध्ये नमूद केलेल्या नमूद केल्यानुसार परिवहन समितीची सर्व कार्य पार पाडावीत. दहा, शाळागृह, इतर शालेय बांधकाम तसेच किरकोळ व विशेष दुरुस्त्यावर देखरेख करणे. अकरा, शाळेची स्वच्छता व स्वच्छतागृहाची स्वच्छता याबाबत उपायांची अंमलबजावणी करणे. अशा प्रकारची कार्ये या विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समितीच्या मार्फत करायची आहेत. दर महिन्याला एक सभा, तीही शनिवारी आणि सकाळच्या सत्रामध्ये सभा लावायची आहे. अशा प्रकारचे कार्य करायचे आहेत. धन्यवाद.